हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आशा करते तुम्ही मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे शुक्रवार. सकाळची सकाळची धावपळ चालू आहे. तर मी आधी आंघोळ वगैरे करून घेतली, केस धुवून घेतली. आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे. आणि आपली रोजची पूजा करत आहे आणि टिफिन वगैरे अजून सर्व बाकी आहे. मुली पण झोपलेले आहे. आधी पटकन देवपूजा आवरून घेते आणि नंतर बाकीचे कामं करते. नंतर टिफिन वगैरे सर्व करून घेतलं होतं मी. मुलींचे पण टिफिन रेडी केली. अदिती ऑलरेडी स्कूलमध्ये गेली. सकाळी ना थोडं व्हिडिओ करायला पण मला थोडं अवघडते, कारण की खूप घाई असते मुलींची पण. अदिती एका टाईमला जाते, अदितीच्या बाबांची पण वेगळीच घाई असते. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये मी कालच्या 2 चपात्या होत्या, त्यांचा चिवडा बनवला होता छान. आणि अदितीला आणि अन्वीला टिफिनमध्ये मी सँडविच बनवलेलं आहे. आणि अदितीच्या बाबाला पण राईस आणि आपली भाजी वगैरे अशी थोडंसं सलाड दिलेलं आहे. आणि अदिती गेली, अदितीचे बाबा पण ऑफिसला गेले. अन्वी आताच उठली. अदितीला 7:45 वाजताच जावं लागतं स्कूलमध्ये. अन्वीला कसं निवांत 8:30 8:45पर्यंत गेली तरी चालते. त्यांचं काही किंडर गार्डन असते, त्यांना अभ्यास वगैरे काही नसतो. तर आता उठलं उठलं थोडे आता थंडीचे दिवस आहे, तर तिला पण सकाळी सकाळी कंटाळा येतो.
Wir und da oben sind die Sterne. Laterne, Laterne, Sonne, Mond und Sterne. Da unten sind wir, da oben sind die Sterne.
Laterne, Laterne,
Laterne, Laterne, Sonne, Mond und Sterne.
ये बस का? बस फिट झाला?
नाही.
बस झाला बेटा. जास्त फिट असलं ना मग इथं केस तुटतात, मग केस पातळ होतात. मग
केस कसं काय निघतात?
ते केसांना आपण पिन लावतो जरा. छोटे छोटे अजून तुझे केस काय मोठे केस आहे काय? दीदींचे केस एवढाले, दीदींचे केस पण निघतात असे. सर हेच ना, मी इथं पिन लावून देते तुला. तर इथं जर्मन सॉन्गबरोबर आमची तयारी चालू आहे. आणि तिला दीदीबरोबर जायचं असते स्कूलमध्ये, पण अदिती लवकर जाते त्याच्यामुळे तिला जायला भेटत नाही. तर तेच चालू होतं आज सकाळी. मला लवकर जायचं होतं पण मला आज पण जाता आलं नाही. आधी एक बुच्ची पाडून दिली तिला, तर तिला ती म्हणत होती नाही इथून केस निघतात, तिथून केस निघतात. मी एकदम छोटे छोटे केस आहे त्याच्यामुळे ते थोडे थोडे निघत राहतात. तर तिने मला आणखी परत ते सोडायला लावली आणि म्हणे नाही मला आता 2 पाडून दे, आणि नुसतं 2वरती भागत नाही तर एक पण केस असा बाहेर यायला नको. तर 2 आता पाडून दिलेले आहे. 2 पाडल्या बुच्च्या, त्याच्यानंतर 2 इकडून तिकडून पिन लावून दिल्या, तेव्हा कुठं ती खुश झाली. नाही तर मग रडत रडत पडत पडत किंडरगार्टनमध्ये जाते तोंड छोटं करून. आणि मी आताच तिला सोडून आले किंडरगार्टनमधून आणि बाहेर खूप भयंकर थंडी होती.
एवढी थंडी होती की डोळ्यामध्ये जी थंडी हवा गेल्यानंतर डोळे असे आग करत होते. घरी आल्यानंतर किचन आधीच सकाळीच मी थोडं आवरून घेतलेलं होतं, सर्व पुसून घेतलेलं होतं अन्वी उठायच्या आधीच. आणि जे आपल्या डेलीची क्लिनिंग असते थोडीफार बाकी होती, ती मी आता आवरत आहे. कारण मुली जेव्हा घरामध्ये राहतात ना, तेव्हा मी इथं हॉलमध्ये क्लीन करते, त्या बेडरूम आणखी घाण करून ठेवतात. मी बेडरूम क्लीन करायला जाते तर त्या परत इथं हॉलमध्ये येऊन घाण करतात. तर जेव्हा त्या किंडरगार्टन स्कूलमध्ये असतात तेव्हा मी माझे सर्व कामं आवरून घेते आणि त्या का घरी परत आले की परत माझं घर जसंच्या तसं. तर इथं सर्व सोफा वगैरे मी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि सोफ्यावरती ना इथं खूप थंडी असते आता, तर सोफा पण थंडा पडतो, त्याच्यामुळे मी सोफ्यावरती थोडं एक उलनचं एक ब्लँकेट आहे छोटंवालं, ते सोफ्याला लावून घेते. तेवढंच म्हणजे सोफ्यावरती बसल्यानंतर थोडं बरं गरम वाटते, नाही तर सोफा पण थंडा पडलेला असतं. कारण की जे घराच्या खिडक्या दरवाजे आहे ते आम्हाला कमीत कमी 15 मिनटं थोडे ओपन करावं लागतं, नाहीतर मग खिडक्यांना दरवाजांना थोडंसं पाणी सुटते. आणि हे घरं कसे लाकडाचे असल्यामुळे त्यांना थोडा पाण्याचा प्रॉब्लेम होतो, म्हणून थोडे रोज सकाळी आम्हाला व्हेंटिलेशनला करावं लागतात घरं, खिडक्या वगैरे सर्व ओपन करून ठेवावं लागतात. थोडे कामं सर्व आवरून झाले माझे. आणि आज कचरा पण न्यायचा होता बाहेर, तर मुलींना घ्यायला जात होते, तर जाता जाताच म्हटलं कचरा घेऊन जावा. तर आता मुलींचा आणण्याचा टाईम झालेला आहे, दोघी पण एकाच ठिकाणी असतात, त्याच्यामुळे एवढं टेन्शन नाही. तर आता मी जात आहे मुलींना आणण्यासाठी. तर साईडलाच कचऱ्याचं आहे आमचा डब्बा, तर तिथं मी कचरा घेऊन जात आहे. तर इकडे जर्मनीमध्ये खूप छान व्यवस्था आहे. जो ओला कचरा असतो ना, त्यामध्ये आपल्याला दुसरं काहीच टाकावं लागत नाही. जर चुकून जर त्यांना प्लॅस्टिक वगैरे अशा कोणत्या पण गोष्टी जर ओल्या ग्रीन कचऱ्यामध्ये सापडल्या आणि त्यांना जर समजलं की हा कचरा या बिल्डिंगमधल्या या व्यक्तीने टाकलेला आहे, तर त्याचा खूप मोठा फाईन पडतो. म्हणून जो ओला कचरा असतो, आपल्या किचनमधला जो ओला कचरा असतो, तो वेगळ्या डस्टबिनमध्ये टाकावा लागतो. आणि प्लॅस्टिकच्या ज्या काही गोष्टी असतात ती म्हणजे कचरा टाकून बॅग पण वेगळ्या ब्लॅक डस्टबिनमध्ये टाकावी लागते. तर इथं तुम्ही वातावरण बघू शकता. जर्मनीमध्ये विंटरमध्ये तुम्हाला फक्त सर्वीकडे हेच दिसणार, पानं वगैरे काहीच नसतं, फक्त झाडं उभी असतात.
स्कूलमधून आणि मी आले किंडरगार्टन मधून.
आज आमचं स्विमिंग होतं आणि माझं स्विमिंग झालं आणि मस्त होतं आमचं स्विमिंग. आम्ही बसमधून जातो.
स्विमिंगला कसं होतं?
हो.
स्विमिंग चांगलं झालं?
हो, छान झालं स्विमिंग.
काय शिकवला?
आज ते मोठा पूल असतो आमच्याकडे, तिथे आम्हाला एट बांध असे हा, 8 वेळा स्विमिंग करून यायचं.
8 वेळा जावं लागलं. म्हणजे एका साईडनं 8 टाईमला की एका साईडनं 4 टाईमला, दुसऱ्या साईडनं 4 टाईमला?
हा, बरोबर.
म्हणजे 4 4 8 टाईम.
हा, आणि अजून ते छोटा पूल म्हणजे असे ते समुद्रात जात आणि त्यांचं ते असं असते की ते स्विमिंग हा, ते आम्ही ना घातले होते आणि स्विमिंग केले होते
डकवाले शूज. हॅलो,
आणि मस्त झालं होतं.
Bye bye.
ते छान.
काय हे बघ, मी ना हे माझ्या टीचरना करला आणि हे घर आहे प्रिन्सेसचं आणि ते आता उभी राहिली.
ही कोणती प्रिन्सेस आहे?
ते एक नाही, ते भागू बाकी आहे.
टग्गू प्रिन्सेस.
आणि इथे आहे अमान, इथे आहे बाकू आणि मी इथे खेळत आहे, बाबा इथे काम करत आहे.
चला आता कपडे चेंज करा.
आणि इथे वर हे असं करत आहे. हे इथे पण इथे रेगन बोगन इथे जाणार आणि इथे
तू काढले तुझे कपडे
आणि स्वेटर.
हो, मी ना काढले माझे स्विमिंग.
स्विमिंगचे? हे कपडे चेंज करा आणि हात धु.
हो.
चल आहे सुट्टी.
जामस्टार. सुट्टी सुट्टी सुट्टी.
आणि मग आम्ही टीव्ही पाहू शकतो.
किती? हां,
आम्ही फक्त सॅटर्डे संडे पाहू शकतो, कारण की डोळ्यांसाठी जर पुरी वीक पाळली तर चांगलं नसतं डोळ्यांसाठी, तर आम्ही फक्त सॅटर्डे आणि संडे काढतो, पाहतो.
किती वेळ?
1 घंटा फक्त.
Good good good. Okay, चला मी मॅगी करते तुम्हाला थोडी.
बघू आपण,
हां, कपडे.
आणि कधी कधी मूवी पण पाहतो आम्ही फ्रायडेला.
फ्रायडे, सॅटरडे किंवा संडे. ओके, दोन मोस्टली सॅटरडे संडेच तुम्हाला अलाव असते TV.
बघू आपण इथे.
हां,
आणि मोबाईल?
नो.
No mobile.
माझ्याजवळ एक मोबाईल आहे, पण मी ते यूज नाही करत. मी फक्त यूज करते जेव्हा माझा क्लास असते आणि माझे मम्मी पप्पा कुठे दुसरीकडे बाहेर जाणं असते अर्जंट, आणि जर मला त्यांना फोन करायचा असला, काहीतरी अर्जंट असलं तर.
किंवा मी त्यांच्यासोबत देऊ शकते, नाहीतर अदिती माझा मोबाईल घेऊ शकते.
हा.
ओके, चला कपडे चेंज करा. हां, जा पटकन. तर स्कूलनंतर आमचं असं चालू होते, बडबड चालू राहते. तर मुली खरंच सॅटर्डे संडेज फक्त TV पाहता. वीक डेला त्यांना मी अलाव केलेलं नाही, मोबाईल तर कशाच बघत नाही. आणि वीक डेला त्या कशाच त्यांना अलाव नाही TV बघणं. फक्त सॅटर्डे संडे एक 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 अवर त्यांना, एक एक घंटा मी त्यांना बघू देते. बाकी त्यांना मोस्टली TV त्या बघत नाही. ना असंही सॅटर्डे संडे थोडं बाहेर जावं लागतं आम्हाला. सॅटर्डे तर आमचा पूर्ण ग्रॉसरी इकडे जा तिकडे जा शॉपिंग करायमध्येच जातो विकेंड शॉपिंगला. तर मोस्टली सॅटर्डे पण त्यांना कधी कधी मिळतो, कधी मिळत नाही. तर संडे एखादा 2 घंटे, जास्तीत जास्त 2 घंटे मुली TV बघतात. तर आज आहे फ्रायडे, तर वीकली वन्स किंवा ट्वाईस मी त्यांना असं जंक फूड देते. अदितीचं आज मन होतं मॅगी खायचं, तर आज त्यांना मॅगी बनवत आहे, पण एका अटीवरती. आधी त्यांना जेवण करावं लागणार घरचं, जे काही घरी जेवण बनवलं होतं, नंतर मॅगी. तर मुलींना तिथं मॅगीसाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि माझ्यासाठी पण चहा करते. आज माझा उपवास असतो, तर थोडा म्हटलं चहा प्यावा, थंडी पण खूप आहे. आणि माझी मैत्रीण आली इतक्यामध्ये, तर ती आल्यानंतर मग थोडं तिच्याबरोबर गप्पा वगैरे, तिच्यासाठी पण चहा ठेवून दिला. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.